तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमच्या ह्या लागून. दोस्त, कसं तुम्ही सर्व ठीक असाल, मस्त असाल दोस्त. तर सुप्रभात सर्वांना. तर आज आहे दुसरा दिवस अखंड हरिनाम सप्त्याचा. तर आजच्या व्हिडिओ दाखवीन तुम्हाला आज का का घडणार आहे, का का होणार आहे. तर मंडळी, आता टाईम होणार आहे सकाळचे वाजून आले आहे 8 आणि आता भूक बी लागली जोरानं. तर आजच्या जेवणाचे मेनू आहे, मतलब कालचे जे कुटके होते पोळ्या होत्या शिऱ्यावाल्या, त्याला तोडून सगळ्यांनी त्याचे कुटके बनवले फ्राय करून मस्त बढिया. त्याच्यामध्ये टाकले आहे कांद्याचा पाला, सांबार आणि दाणे, टमाटर वगैरे. एक नंबर आहे, मतलब मम्मीने बनवलं, एक नंबर बनला.
कॅमेरा घ्यायचा ना तुले?
कॅमेरा घ्यायला टाईम आहे भाऊ आपल्याला. तर मंडळी, आता आलो मी मला ड्युटीवर. इथं आहे आता पंढरीपाशी आहे ड्युटी माऊली. एक मित्र याच्या आता अंदरून येईन थोड्या वेळानं. तर आता एक मित्र यायचा, आता मी थोड्या वेळानं अंदरून आहे. आणि आज रोडच्या साईडला पाणी मारायला दुसरा सोबती आला आहे, तो तिकडे गेला. एक लहानसा आहे, एक सोबती आहे एक, तो पाणी मारून राहिला बिचारा <laughs> रोडवर. आणि तसं म्हणाल तर कॅनमधलं पाणी खतम झालं होतं, पण का करावं म्हटलं तर टँकर आलं, वाट पाहिली मी टँकरची, तर आलं, मग भरून घेतलं दोन्ही कॅन, कारण की संध्याकाळवाले पाणी राहत टणटणा टन भरून ना मस्त बढिया. ह्या डॉगीला पाहून सहसा वाटून आला का या डॉगी नाही बाई, लांडगा बाई लांडगा, पुरं भरून गेलं. आज पाणीवाला सोबतीनं पा किती चेलपेल पाणी मारून दिलं इथं. हा इकडे लोट निघाला. <laughs> कसं काय यस?
Hi guys, हम अभी ड्यूटी से आ गए हैं, हमारी शिफ्ट चेंज हो गई तो और अब मैं यहाँ पे बैठा हूँ।
hi guys, अभी यस की ड्यूटी हो चुकी. <laughs> बैठा आराम कर रहा हूँ है ना।
यस,
अरे देखो ड्यूटी पे ऐसे ऐसे तरीके से जाता है ये, नाइट पैंट पहनकर, टी शर्ट पहनकर.
कैसे जाएंगे?
<laughs> अच्छे कपड़े पहन के जाना चाहिए. <laughs> अरे यस. <laughs> तर मंडळी, आज आहे कीर्तन मोहनी बाबाचं. आज मागावचे एक महाराज आहेत, ते म्हणे मार वगैरे टाकतं का म्हणे. म्हटलं नाही, कारण की आपण तीन चार प्रकारच्या लोकांसंग राहतो, म्हणून सनी म्हणलं ते जमणार नाही, म्हटलं काय अपमान होते मारचा, म्हणून सनी संध्याकाळ टायमाले 9 वाजता कीर्तन चालू होऊन जाते, 11 वाजता कीर्तन खतम होऊन जाते. आणि मंडळी, जो पांड्याला एक आणि एक टाईम होता जो चालू होता इथं, आणि रोज लोक इथून सनी जडीबुटीने म्हणजे खर्रा. तर आता एक असा समय आला की हा बंद आहे, खाली आहे. आणि त्याच्या मागे एक झाड लावलं, लहानसं लावलं होतं, आता पा केवढं झाड झालं आहे वडाचं.
मग त्याला आता मुऱ्या फुटणं चालू होऊन गेल्या खांद्याला त्याच्यावाल्या, तुम्ही बघू शकता. आणि मंडळी, आज बी पाणी खतम झालं होतं, मग पाणी भरलं आणि आज तीन तीन बॉटला पाणी प्यायला. पण मी ह्या बॉटला पाणी पितच नाही, कोणी तोंड लावतो कोणी वरतून पितं, त्याच्या कारणानं तर मी एक संघ बॉटल आणतो, त्याच्याने पितो मस्त बढिया. आणि मंडळी, आजच्या मोसमचे व्ह्यू पाहून घ्या किती मस्त दिसत आहे. आणि दिवसभर मस्त गरमला आणि आता पाहून घ्या थोडं शांत वातावरण झालं. मंडळी, काल मित्रांनो आंबे आणले होते वावरातून सयाने, तोडून सनी त्याच्या आवारामध्ये आंबे आहे आणि चवळीच्या शेंगा बी आणल्या थोड्याशा. तर मग मला काय माहीत नाही वाटलं का वांगे होय, तर मग दोन आंबे दिले त्यांना. आणि ही मिट्टी इथंच होतं, एका मित्राने आणलं खायची, मग मी इथं ठेवून दिलं, फेकलं नाही होता. तर ते खाऊन घेतले बा. आणि मग खाल्ल्याच्या बाद मग आठवण आली की मला गोळ्या चालू आहे. <laughs> तर तब्येतीच्या गोळ्या होत्या, त्या गोळ्या चालू होत्या, त्याच्या पॉवर पुरा खतम भलतात लागे गणमन गणमन काल मग. आणि आज मला इथं बसल्या बसल्या म्हणलं गमून आलं का म्हणतो पता नाही, बोर बोर लागून आलं आज मला.